अबोली या मालिकेच्या 13 मेच्या भागामध्ये सगळा घडलेला प्रकार प्रिन्स सांगतो आणि भावनानेच त्याला किडनॅप करून त्याला मारण्यासाठी पाठवलेलं असतं आणि त्यामुळे प्रमिलाने कोर्टामध्ये असा जाब दिला हे सगळं सांगतो. त्यावरती मग मात्र रमा चिडते, हे काय आहे, सगळ्यांची मनमानी चाललेली आहे. ते काही नाही प्रिन्स, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता या भावनाविरुद्ध कंप्लेंट कर. पोटच्या पोराला मारण्यासाठी एक आई प्रयत्न करू शकते. प्रिन्स म्हणतो नाही मी हे करू शकत, कारण प्रमिला आई तिच्या ताब्यात आहेत. यावरती रमा म्हणते बरोबर आहे, सगळं ना न्यायदेवतेचं हा असा घिसाळपणा चालू आहे, म्हणूनच लोक पोलिसांकडे जायला घाबरतात, म्हणूनच लोक न्यायदेवतेकडे न्याय मागण्यासाठी घाबरतात. कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये न्याय तर मिळणार नाही, पैसा वेळ सगळं वाया जाणार आहे हे माहिती आहे. त्यामुळे यापुढे मला नाही वाटत कोणी न्यायासाठी कोर्टात येईल, कोणी न्यायासाठी पोलिसांकडे मागेल भीक. असं मला वाटतंय की खरंच आपली न्यायव्यवस्था इतकी ढिसाळ झालेली आहे ना की या सगळ्यामध्ये कुणालाही न्याय मिळणं फार फार कठीण झालेलं आहे. माझा तर या न्यायव्यवस्थेवरचा पूर्णपणे विश्वासच उडून गेलेला आहे, असं म्हणत रमा पोट तिडकीने बोलत असते आणि ती आत निघून जाते. अबोली म्हणते नाही आई, न्यायव्यवस्थेवरचा तुमचा विश्वास मी उडू देणार नाही, मी मनवाला न्याय मिळवून देणार, काहीही झालं तरी मनवाला मी बरोबर न्याय देणार आहे, असं म्हणत अबोलीच्या मनामध्ये काहीतरी चालू असतं, जो विचार करत अबोली आता मनवाला न्याय मिळवून देणार असते. तोपर्यंत इकडे आता अंकुश रमाला मनवायला येतो आणि रमा तू नको काळजी करू, अबोली आहे ना, सगळं काही ठीक होईल. रमा म्हणते काय रे, म्हणजे पोटची आई आपल्या मुलाला नवऱ्याच्या चुकांचं पांघरून घालण्यासाठी असं बेदम मारू शकते? मला ना जीवाला खूप घोर लागलाय रे, कसं काय हे असं कोण वागू शकतं? अंकुश म्हणतो तू स्वतःला त्रास करून घेऊन परिस्थिती बदलणार आहे का? नाही ना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत अंकुश रमाला समजवत असतो. रात्रीच्या वेळेला अबोली उठते आणि इकडे तिकडे पाहायला लागते, तर तिला घरामध्ये कोणीच दिसत नाही, चाळीत पण कोणी नाही, नक्की काय घडलंय? अबोली विचार करते अंकुश सर गेले कुठे आणि आई कुठे गेल्या? अबोलीला चिंता वाटत असते. तोपर्यंत रात्रीच्याच वेळेला आता मात्र इकडे सगळेच जण पोलीस स्टेशनला आलेले असतात, पण अबोलीला त्याची कल्पना नसते. तोपर्यंत प्रतापराव आपली खेळी खेळण्यासाठी आता मात्र क्रिशला वेठीला धरतात आणि क्रिशला म्हणतात काय रे, म्हणजे शिंदे, क्रिश शिंदे. यावरती क्रिश म्हणतो का तुमच्या डोक्यावरती परिणाम झाला वाटते, माझं नाव क्रिश संभेराव आहे, शिंदे नाही. त्यावरती प्रतापराव म्हणतात अरे पण कसं आहे, मुलगी गेली ना माहेरी, माहेरून सासरी की तिचं नाव बदललं जातच की नाही, त्याचप्रमाणे तू सुद्धा घर जावई आहेस ना.
शिंदेंचा पाळलेला कुत्राच जणू तू, कसं आहे, त्यामुळे तुला मी शिंदे म्हटलं हो. यावरती आता मात्र इकडे क्रिश म्हणतो, तुम्ही मला कितीही चिडवण्याचा प्रयत्न केलात ना तरी मी काही चिडणार नाहीये आणि या गोष्टीचा काहीही उपयोग होणार नाहीये. त्याच वेळेला मग मात्र इकडे आता लगेचच प्रतापराव दुसरं शस्त्र टाकतात आणि म्हणतात, कसं आहे ना, मला पकडलं कुणी? अंकुशने. केस कोण चालवते? अबोली. मग क्रेडिट त्यांनाच दोघांना मिळणार आहे, कळतंय का तुला? काहीही झालं तरी क्रेडिट त्यांच्याचकडे जाणार आहे, त्यामुळे तू काय एक फक्त बाहुलं. क्रिश म्हणतो, तुम्ही मला कितीही फसवण्याचा, कितीही बोलण्यात अडकवण्याचा विचार केलात ना तरी मी काही तुमच्या बोलण्यात अडकणार नाहीये. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि चला प्रतापराव बाहेर चला, वेळ भरली तुमची. प्रतापराव म्हणतो, इतक्या रात्री मला कुठे घेऊन जाणार आहेस? यावरती आता मात्र प्रतापराव घाबरतो. ज्या वेळेला अंकुश म्हणतो, ते काय करायचं ना मी सगळं बघतो. प्रतापराव घाबरतात, आपले एन्काउंटर करणार की काय, आणि ते बाहेर येतात. बाहेर येऊन पाहतात तर काय, अंकुशला म्हणतात, हे बघ तू काही करू शकत नाहीस, मला ताबडतोब माझ्या वकिलाला कॉल करायचा आहे, माझ्या वकिलाला कॉल करून मला ताबडतोब त्याच्याशी बोलायचं आहे. यावरती मग मात्र इकडे लगेचच अंकुश म्हणतो, नाही नाही, कसं आहे ना, आत्ता मी माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधून घेणार आहे. डोळ्यावरती पट्टी बांधली की काय होईल माहितीये का? तू कसं मनवाच्या डोळ्यावरती पट्टी बांधलीस, तिला काही दिसत नव्हतं, त्याचप्रमाणे आत्ता मी माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधून घेतली ना की ताबडतोब मला सुद्धा काही दिसणं बंद होईल आणि मग इथे काय चाललंय हे सगळं सगळं आता मात्र मला काही दिसणार नाही आणि मला दिसणार नाही, मग इथे जो काही प्रकार घडतोय ना तो मी घडू देणार आहे. यावरती प्रतापराव म्हणतो, हे तुला सगळं महागात पडेल. यावरती अंकुश म्हणतो, नाही नाही, मला काही महागात वगैरे पडणार नाहीये. क्रिश म्हणतो, सर तुम्ही डोळ्यावरती पट्टी बांधलीत ना तरी माझे डोळे उघडे असणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. यांचं एन्काउंटर करायचं आहे की काय करायचं हे सगळं मी पाहीन. यावरती अंकुश म्हणतोय, बघ तुला जे काय करायचं ते तू कर बरं का, पण या सगळ्यामध्ये तुला मी एक गोष्ट सांगतोय ती ऐक. या सगळ्यामध्ये आधी हवेत फायरिंग करायची, आधी हवेत फायरिंग करायची, त्यानंतर ह्याच्यावरती गोळी चालवायची की नाही हे कर, म्हणजे मागे कोणताही पुरावा नको राहायला, कळतंय का तुला? असं म्हणत आता मात्र त्याला घाबरवण्यासाठी दोघं जण बोलत असतात. तेवढ्यात आता प्रतापराव म्हणतात, ए तुम्ही असं करू शकत नाही अंकुश, काहीही झालं तरी तू माझा जावई आहेस, तू माझा जावई आहेस, तू माझ्यासोबत असं वागू शकत नाहीस. यावरती अंकुश म्हणतो, अच्छा म्हणजे आत्ता तुम्हाला जावई आठवला का? माझ्या काकावरती ज्या वेळेला आरोप केलेत, काकाला ज्या वेळेला अडकवलं तेव्हा मी जावई आठवलं नाही, ज्या वेळेला माझ्या बहिणीवरती अत्याचार केले त्यावेळेला मी जावई आहे आठवलं नाही, आत्ता आत्ता मी जावई आहे असं आठवतंय का तुला? हे बघ, हे माझं जाऊ दे, पण स्वतःच्या मुलीला कधी मुलगी म्हणून तोंड पाहिलं नाहीस, स्वतःच्या मुलीला कधी प्रेमाने जवळ घेतलं नाहीस, तिला नेहमी पाण्यात पाहिलंस आणि आत्ता तुला मी जावई असं आठवते. तितक्यात तिथे काका येतात. काका म्हणतात, अंक्या तू काही काही काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तर रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे, मला तर काही प्रॉब्लेमच नाही आहे हे सगळं करण्यामध्ये, याचा असा एन्काउंटर करतो ना, असं म्हणत सगळेजण प्रतापरावांना आता मात्र बरोबर घाबरवून सोडतात आणि प्रतापरावाला खरोखरच वाटायला लागतं की आपला एन्काउंटरच होणार आहे की काय. प्रतापराव थोडेसे घाबरतात. तोपर्यंत आता मात्र अंकुश म्हणतो, मनवा माझं तोंड ना इथे आता डोळे बंद कायमचे असणार आहेत, तुला जे करायचंय ना तुझ्या अन्यायाचा तू बदला घे, तुला रान मोकळं आहे, असं म्हणत अंकुश आता इकडे मनवाला तुला जे करायचं ते कर, मी तुला काहीही अडवणार नाही असं म्हणत आता शांतपणे बाजूला उभा राहतो. तोपर्यंत काका म्हणतात, मनवा तू घे तुझा बदला, न्यायदेवतेने तुला तो अधिकार नाही दिला तुझा बदला घेण्याचा, तू आता इथे बदला घे, त्याला किती मारायचं तेवढं बेदम मार, जे करायचं ते कर, आम्ही सगळे डोळे बंद करून घेतोय, असं म्हणत आता मात्र मनवाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत सगळेजण मनवाला बेदम त्याला मार देण्यासाठी सांगत असतात. आता मात्र मनवा या सगळ्यामध्ये खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, म्हणजे त्या दिवशी माझ्या बाईपणाचा कोणताही आदर न करता जे काही तू मला दिवस दाखवलास ना त्यासाठी, असं म्हणत मनवा एक फाटकन थोबाडीत देते. त्यानंतर माझे डोळे बांधलेस आणि त्यानंतर कोर्टामध्ये माझ्या अब्रूचे धिंडवडे काढायला निघालास त्यासाठी, असं म्हणत मनवा फाड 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 त्याला मारत असते. प्रतापराव खाली पडत असतात, चिडलेली मनवा पट्टा घेते, त्याला बेदम मार देते. प्रतापराव बराच वेळ मार खात असतात, बराच वेळ जातो आणि मग मात्र तिकडे अबोली येते. अबोली एकटीच घरी असते, पण त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की घरात कुणीतरी नाही आहे, म्हणजे घरात कुणीच नाही आहे हे लक्षात आल्यावरती ताबडतोब ती आता बाहेर येते आणि इकडे यायला लागते. ताबडतोब बाहेर आल्यावरती ती पाहते तर काय, ती सगळं दृश्य पाहते आणि मनवाला थांबवते. मनवा काय चाललंय तुझं, म्हणजे कोणत्याही प्रकारचा न्याय हातामध्ये घेण्याची तुला परवानगी नाहीये. यावरती अबोलीला अंकुश थांबवतो आणि थांब अबोली, या लोकांना अशीच शिक्षा मिळायला पाहिजे, या लोकांनी जे मनवासोबत केलंय ना ते त्यांना याची शिक्षा ही मिळायलाच पाहिजे. काहीही झालं ना तरीसुद्धा मी हे थांबू देणार नाही, मी हे होऊच देणार, या मनवाला त्याला मारायचे तेवढं मारू दे. अबोली म्हणते, सर असं काय करताय, आपण ना कोर्टामध्ये याला शिक्षा देऊया ना, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, कोर्ट काय ती शिक्षा देईल. अंकुश म्हणतो नाही, कोर्टामध्ये सगळं करून आता मात्र तो वाचून जाईल आणि त्यासाठी आपल्याला इथेच त्याला शिक्षा द्यायला पाहिजे, बरोबर चाललंय. पण अबोली थांबवते. अबोली ही काही घडू देत नाही आणि प्रतापरावाला मनवाला मारण्यापासून थांबवते. पण त्याच वेळेला इकडे अबोलीला खूप मोठी लीड मिळते, ज्या वेळेला तिला आता फोन करून ताबडतोब इकडे देवदत्तची बायको फोन करते आणि म्हणते, तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये खूप मोठा पुरावा माझ्याकडे आहे, पण माझ्यापर्यंत तुम्हाला पोहोचावं लागेल. अबोली म्हणते, कोण आहात तुम्ही, मला तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती ती सांगते, मी देवदत्त खांडेकर वकील यांची मिसेस आहे. माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे, पण तो पुरावा मी तुम्हाला असा देऊ शकत नाही. तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. माझ्या घरी येऊन मी मगच तो तुम्हाला पुरावा देईन. अबोली म्हणते, ठीक आहे, तुम्ही मला थांबा तिकडे, मी तुमच्या घरी येते. असं म्हणत अबोली देवदत्तच्या बायकोला भेटायला जाते. पण त्यावेळेला तिकडे देवदत्त येतो आणि तो म्हणतो, तुला काय वाटलं, माझ्या बायकोने तुला फोन करून पुरावा द्यायला बोलवले का? ते काही नाही, हा सगळा एक ट्रॅप होता. ती आमचा एक मोहरा होती. आमचा मोहरा आमच्या बाजूनेच उभा राहिला आणि त्याने तुला बरोबर ट्रॅप केलेला आहे. अबोली, आता तुला काही सुटका होणार नाही. अबोली, तू पुरती अडकलेली आहेस. असं म्हणत आता मात्र प्रतापराव अबोलीला किडनॅप करायला लागतात. पण अबोली तिकडून पळत धावत पळत आता मात्र तिकडून जायला निघते. प्रतापरावांच्या तावडीतून सुटण्याचा जो प्रयत्न अबोलीला करता येईल तो प्रयत्न अबोली करायला लागते आणि फायनली प्रतापरावांच्या तावडीमधून अबोली सुटलेली असते. अबोली प्रतापरावांच्या तावडीमधून सुटते आणि अंकुशला फोन करत असते. तोपर्यंत अंकुश सुद्धा अबोलीला शोधत असतो. अंकुश अबोलीला शोधत असतो. अबोली एका गाडीच्या मागे लपलेली असते, कारण गुंड तिचा पाठलाग करत असतात. गुंड पाठलाग करत असल्यामुळे अबोली लपते. तिकडून अंकुश येतो. अंकुश शोधतोय. अबोली म्हणते, अंकुश सर, फोन उचला, माझा फोन उचला, मी खूप मोठ्या संकटात आहे, मला तुमच्या मदतीची गरज आहे. आता अंकुश अबोलीची भेट होत प्रतापरावांच्या तावडीमधून अंकुश अबोलीला सुखरूप सोडवू शकेल का? आणि आता काही पुरावा देवदत्ताच्या बायकोने दिलेला असेल तर तो कोर्टासमोर सादर करून देवदत्ताला शिक्षा मिळवता येईल, प्रतापरावांना शिक्षा देता येईल का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.